ही आईला पिसरे दाखवा हे. आपल्या मित्रांनी परत एकदा काढलेला आहे ते म्हणजे दावाचं चिंबर आहे. मित्रांनो, आता आपल्याला आलेला आहे आपल्या मित्राला चांगल्या साईजचं चिंबोर. हा बघ मित्रांनो, चाललोय आता आपण घरी आणि शेवटचेच मित्रांनो अगदी 3-4 गाडी आहेत पालवाची आणि त्याच्यामध्ये आले ते परत एकदा आपल्याला चांगल्या साईजचं चिंबोर. मित्रांनो, आता आपण चाललोय ते म्हणजे घरी. आता घेऊन गाडी काढून घेऊ. पहिला गाडा काढते तो म्हणजे भावेश. आणि मित्रांनो, घरी चाललो होतो आणि त्याच गाड्यामध्ये आपल्याला एक चिंबोर आलं. ह्या बघा. हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, परत एकदा मी आलो होतो म्हणजे आमच्या खाडीमध्ये पगोल्यानं मित्रांनो म्हणजे गाडी टाकवायला आलो आहे. आणि काय आज तुम्हाला चिंबोरी गावतांनी ती तुम्हाला मी दाखवणार आहे. ते व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आणि गाड्यानं मित्रांनो मेन आपल्याला लागते ते म्हणजे घास. आता घास कसले मित्रांनो जास्त करून वापरायचे ना, घास वापरायचे मित्रांनो जास्त करून जर चिंबोरी तुम्हाला जास्त प्रमाणात जर पाहिजे असतील तर मुनेड मित्रांनो असतात ना चिखलामध्ये, ते कधी पण काढायचे पहिले आणि ते पगोल्यांना जास्त करून मुनेड मासा असते ना तो लावायचा, कारण त्या मुनेडला ना भरपूर असे मित्रांनो जास्त प्रमाणात मित्रांनो चिंबोरी येतात. आणि मित्रांनो आणखी तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, जेव्हा तुम्ही मुनेडला जाल जेव्हा काढायला तेव्हा पण मित्रांनो भरपूर असा चिखल असतंय, त्या चिखलामध्ये जाऊन मित्रांनो मुनेड असतात ना ते काढायला लागतात मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता घेतलेत ते म्हणजे मी तो आता थोड्या टायमानंतर पोचलो आहे मित्रांनो आता आपल्या जागेवरती, आपल्या खाडीजवळ. आणि आता मी घेईन ते मित्रांनो घास बांधून. आणि घास बांधल्यानंतर मित्रांनो मी आहे सध्या तर एकटाच आहे, तर आता घास बांधल्यानंतर मित्रांनो पगोला मी टाकून घेईन आणि त्याच्यानंतर जाईन ते म्हणजे गाडे पालवाला. तर चला मित्रांनो, आता जवळपास आपण पोचलो आहे, भरती पण आली थोडीशी. तर चला, आणि आपल्या चॅनल जर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. डायरेक्ट आता आपण घास बांधल्यानंतर पगोल्या किती येतात ना जोर आल्यानंतर भेटू. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. नवीन असाल ते सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर फायनली आम्ही पोहोचलो आहे आमच्या उघडीवरती. आता साईडला जाऊ हिटामध्ये आणि गाडी टाकू. साईडला उघडे, आत्ताच भरती चालू झाली.
पाणी एकदम क्लिअर आहे. बघू चिंबोरी किती लागतात. चला, आणि समोर दिसतात ते भरपूर आमच्या गावातल्या बोटी आहेत. अर्ध्या उतरल्या नाही, त्या उतरतील. आपल्या कोशीमध्ये मित्रांनो आलो इथे म्हणजे गाडी टाकवायला, तर साईडला डबका. तिथे तुम्हाला आता थोडंसं आता धरवणं झालं, म्हणजे 10 मिनिटात मित्रांनो जोर येईल. तरी आपण आता घेऊ म्हणजे ते गाडी बांधून, घास बांधून गाड्यांना. आणि साईडला हे झिट्टा दिसतात ना मित्रांनो, त्यांची फळं बघा भरपूर अशी खाली पडलीत. आणि तुम्हाला मी गाडी आणली ते म्हणजे 12, आणि त्याच्यामध्ये घास बांधायला काय आणलंय ते तुम्हाला दाखवतो. गाठ घेऊ सोडून मित्रांनो, आणि तुम्हाला घास दाखवते ते मित्रांनो. हे नेहमीप्रमाणे मित्रांनो जे आपले चिंबोऱ्यांना एक नंबर आवडतात मित्रांनो, तेच घास आता आपण घेऊन आलो. ते घास असतील ते मित्रांनो. घास कुठले आहेत? एक नंबर आवडणारे चिंबोऱ्यांना म्हणजे ते मुनेड. मुनेडचे घास आहेत मित्रांनो. हे बघा मुनेडचे घास. आता घेऊ कापून मित्रांनो आणि घेऊ बांधून आणि डायरेक्ट आता गाडी टाकताना भेटू. एकटाच आहे मित्रांनो, घास बांधताना दाखवताना येणार, बांधल्यावर डायरेक्ट भेटेन तुम्हाला. फायनली आपण घास बांधून घेतलेत. तर घेते ते म्हणजे गाडी टाकून. एकटाच आहे मित्रांनो, कोण असतं तुम्हाला मी दिसलो असतो गाडी टाकताना. जाऊ दे, चिंबोरी गाडी पालवताना कोणतरी येईल नक्की. या साईडला बाई इथं घेऊ टाकून, गाडा टाकून घेतला. आणखीन जाऊ, आणखीन गाडी आहेत त्या साईडला टाकून घेऊ. मगाशी एक गाडा टाकला, आणखीन एक गाडा. भरती यायला थोडं टाईम आहे, तर आपण गाडी टाकून घेऊ. गाडा टाकलाय आणि जिट्ट्यावर असं सूत ठेवून घेऊ. आणखीन त्या खड्ड्यात तिथं गाडा एक टाकायचा आहे. आणखीन एक घेऊ गाडा टाकून, बरोबर डबक्यात टाकू मध्येच. तर ठेवू इथं वर.
आणखी कनेक्शन करून दिलं मग शिवल येईन.
कंच.
गेलो.
मोन्याची दुकान चल.
लोकांची गोदरा का तिथं गमल्या मुंगूस लाव चांगले दिसायला हो.
आणि गेला, घरा गेला.
गेला रे घरा.
म्हणून मी धावली ना हो.
मित्रांनो, मगाशी आपण घेतली गाडी टाकून आणि आता चाललो ते म्हणजे पहिली पालवणी करवाला. मित्रांनो, एकटाच आहे. जसा पालवताना मित्रांनो चिंबोरी दाखवता येईल त्या तसा मी प्रयत्न करीन चिंबोरी दाखवताना. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पहिले पालवणीचा जस्ट आता पोचलोय. पहिला गाडा घेतो पालवून. तर चला, फायनल मित्रांनो, जोर तर आला आहे, पण पाणी आहे ना एकदम क्लिअर आहे, त्याच्यामुळं आपल्याला दिसतंय का त्याच्यामध्ये काय चिंबोरं नाही. तर आता आपण थोडंसं थांबू आणि जाऊ नंतर ते मित्रांनो गाडी पालवायला. गाडी दिसतात अजून. चला, व्हिडिओ कंटिन्यू. मित्रांनो, गाडी पालवायला आलो होतो आणि गाडी बघा, एकदम पूर्ण पगोली आहे ना समोर आपली दिसतंय आणि त्या गाड्यामध्ये कायच नाही. चला, थोडं पाणी थांबल्यानंतर गदूल पाणी होईल आणि त्याच्यानंतर आपण येऊ ते गाडी पालवायला. साईडला लोकेशन बघा मित्रांनो, खूप अशी झाडी आहे. त्या झाडीच्या मध्येच आता आपण गाडे टाकलेत, अर्धे वरून पण टाकलेत. तर बघू थोड्या टायमानंतर, पण थांबायला लागला असं वाटते. चला, व्हिडिओ कंटिन्यू. चांगल्या साईजचं चिंबोर. हा बघा, कडक साईज म्हणजे एकदम पहिलंच आलंय आपल्याला आज चिंबोर, आपल्या मित्राने काढलंय. चला, आता हातात घेऊन दाखवतो. कट नको. हातात घेऊन मित्रांनो, हा घेऊन दाखवतो आता मित्र. अरे, इथे म्हणजे लहान साईज, एकदम बऱ्या साईजची आली, कुर्ली आली. हे मी टाकला तो गाडा ते. दाखवा इथं. त्या तांबडे आता तांबडे ते गाडा टाकला. हाईट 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 पाहिलंय नी. दाखव, या कोपऱ्यानं टाक. मित्रांनो, आपल्या मित्राने काढले तुमचे कुर्ले आहे.
ही आईला पिसरे दाखवा हे. आपल्या मित्रांनी परत एकदा काढलेलं आहे ते म्हणजे दावाचं चिंबर आहे. तुम्ही घ्या हातात. आणखीन एक चिंबोर जबरदस्त मित्रांनो. एक चांगल्या साईजचं मित्रांनो चिंबोर आलंय बघा. तांबडं गाडी टाकतो तो. मित्रांनो, आता आलंय ते म्हणजे लहान साईजचं आपल्या मित्रांनी काढले, दोघांशी दोन दाखवत होत असे दूर आहे. हा, हे बघा, दोन आली दोन गाड्यात. बघू अजून आपल्याला किती येतात ते गाड्यात. चला.
मित्रांनो, दुसरं तिसरं चिंबोराला.
मित्रांनो, आणखीन एक आपल्याला लगातार तीन गाड्यामध्ये तीन चिंबोरी आली. आपल्या मित्रांनी दोन काढलीत आणि हे तिसरं. आईला जवळ वाटते अरे चिंबोरी आले याला मला वाटते.
हो, जाते जाते.
लगातार तीन गाड्यामध्ये तीन. तीन गाड्यामध्ये तीन चिंबोरी आपल्याला आली आणि चौथा गाडा गेलाय भावेश पालवाला. चौथा गाड्यामध्ये मित्रांनो काहीच नाही आले. टाकता बरं, असा टाक हँगे, असा टाक ते फलाच्या समोर रांडच्या. मित्रांनो, आपल्या साडीमध्ये आहेत ते गाडी, शेवटचे तीन गाडी आहेत आणि त्या ह्या पावला आपल्याला आली ते म्हणजे तीन चिंबोरी. आणि आता भावेश चाललाय, जराच आपला झाडीत आहे गाडा, तो जाऊन आता पालवल. बघू गाड्यामध्ये काय येते ते. मित्रांनो, साईडला बघा भरपूर असे काटेरी आहेत ना मित्रांनो, डेंजर एकदम काटेरी आहे. कारण त्याचा पाल्याला असतं ना मित्रांनो, त्या पाल्याला काटा असतं ना, एकदम डेंजर असतं मित्रांनो. आपल्या जर तो टुपला तर तो भाग आहे ना मित्रांनो, थोडासा तरी मित्रांनो आपला पिकतंय, म्हणजे त्याच्यामध्ये खराब होतंय, आपला डरडासारखा असं होतंय खराब. बघू, काटेरी पण कशी खूप आहेत आणि त्याच्यामध्ये चाललंय तो म्हणजे आपला भावेश. बघू काय येते काय आले काय.
त्या गाड्यामध्ये काहीच नाही आले. टाक. मित्रांनो, पहिली पालवणी केली आणि पहिल्या पालवणीला मित्रांनो तीन चिंबोरी आली, तुम्हाला दाखवली. आणि वारा मित्रांनो, हे बघू शकता मित्रांनो, माझ्या मागं तुम्ही जिथं झाड आहेत, मी जिथे बोलतो त्याला, ती बघ कशा प्रकारे हलतात. खूप असा मित्रांनो वारा सुटलाय. तर चला, आता तुम्हाला जी चिंबोरी आलीत ना, ती चिंबोरी मी बांधून दाखवतोय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू. मित्रांनो, आपल्याला पहिल्याच पण आली ती म्हणजे तीन चिंबोरी. तीघ जण तीन बांधून घेतो. पाऊस पण खूप आलाय, लवकरात लवकर बांधून घेऊ. त्यामुळे दर्यान.
दिसत हो दर्यानला. पाऊस आलाय, काय काय झालाय बघा मित्रांनो, पाऊस आलाय. कॅमेरावर जाम पाऊस पडतोय. पटापट मित्रांनो घ्या धावून.
मित्रांनो, पाऊस आलाय आणि लवकरात लवकर चिंबोरी घेऊ बांधून. माझं झालंय दोघांच्या आहेत बांधाची, लपायला जायला लागल. खूप असा पाऊस आलाय, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
हा पाऊस.
आवरे.
पाऊस आहे ना.
मित्रांनो, या साईडला चिंबोर बांधतोय तो ओमकार, या साईडला बांधतोय तो हिमेश. बघू आता, हिमेशने 2 नंबरला चिंबोरी दोन बांधून घेतली, मी एक, त्याने एक आणि शेवटला राहिला तो ओमकार. चल पटकन, जाम पाऊस आलाय. तर चला मित्रांनो, फायनली आपली चिंबोरी बांधून झालीत. आता चाललोय तो आपण त्या खोपटाच्या मागं लपाला. मित्रांनो, आता फायनली आपण म्हणजे गाडी टाकली होती आपल्या खाडीमध्ये आणि आपल्याला चिंबोरी मित्रांनो थोडीच भेटलीत, म्हणजे जास्त नाही चिंबोरी भेटलीत. आणि चिंबोर मित्रांनो जास्त नाही भेटण्याचं कारण म्हणजे मित्रांनो, मध्ये मध्येच येणारा मित्रांनो पाऊस. आणि पाऊस आला का मित्रांनो, पाणी आहे ना ते साफ असं खराब होतंय, जेणेकरून त्याला म्हणजे घास पण नाही दिसत मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता मी चाललो होतो म्हणजे गाडे काढवायला आणि गाडे काढताना मित्रांनो जी काय चिंबोरी येते तुम्हाला मी दाखवीन. व्हिडिओमध्ये असेच कंटिन्यू राहा मित्रांनो. तर चला, थोड्या टायमानंतर मी घेईन ते म्हणजे गाडी काढून आणि गाडी काढल्यावर देखील तुम्हाला किती चिंबोरी येतात ते दाखवतो. चला मित्रांनो, आता आपण चाललोय ते म्हणजे घरी. आता घेऊन गाडी काढून घेऊ. पहिला गाडा काढते तो म्हणजे भावेश. आणि मित्रांनो, घरीच चाललो होतो आणि त्याच गाड्यामध्ये आपल्याला एक चिंबोर आलं. ह्या बघा, हे बघ, एक चिंबोर आलंय जबरदस्त. ते एकदम मोठं नाही पण लहान साईजचं आहे. ते हातात घेऊन परत एक गाडा टाकू, म्हणजे दुसरे गाडे टाक टाक त्याच्या आपण काढतो, त्याच्या वेळेत दुसरं काहीतरी चिंबोर आलं तर आलं. हा बघा, चला व्हिडिओ कंटिन्यू. हातात घेऊन गाड्या टाकून घेऊन दुसरी गाडी धावते म्हणजे गाड्या टाकवायला. मित्रांनो, आपल्याला एकदम लहान साईजचं चिंबोर आलंय, हा बघा. तर मित्रांनो, लहान साईजचं आपल्याला चिंबोर जायचं, लहान साईजचं चिंबोर आपल्याला टाकतच होतो आणि ते चिंबोर देखील गेलं. लहान साईजची चिंबोरी असते ना का, द्यायचं टाकून मित्रांनो. आणि आता आपण घेतो गाडे काढून.
मित्रांनो, चाललोय आता आपण घरी आणि शेवटचेच मित्रांनो अगदी तीन चार गाडी आहेत पालवाची आणि त्याच्यामध्ये आले ते परत एकदा आपल्याला चांगल्या साईजचे चिंबोर. तर घरी गेल्यानंतर मित्रांनो घेऊ बांधून, नाही ते नंतर घेऊ गाडी काढले. हे आता आपण बांधून घेऊ. गाडी काढलीत, आता चाललो ते आपण घरी. मित्रांनो, तर चला, चिंबोर झालीत बांधून. मित्रांनो, आज आपण गाड्यांना आलो होतो, गाडी काढून घेतलीत आणि शेवटचा गाडा आहे, बघू काय भेटतात ते. त्या गाड्यामध्ये काय ते तुम्हाला दाखवते. मित्रांनो, शेवटच्या गाड्यामध्ये देखील आपल्याला काय नाही आलं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ होता असा आपला खाडीतला मित्रांनो चिंबोऱ्यांचा. जर आवडला असेल व्हिडिओ, नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, एक नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.